हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Transparent. Transparentचा मराठीत अर्थ तुम्ही ज्याच्यातून आरपार पाहू शकतात असे, पारदर्शक, संशयातीत, स्वच्छ, सुस्पष्ट, स्पष्ट लेखनशैली इत्यादी होत आहे. Transparentला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The window glass is transparent. दुसरा वाक्य आहे, The insect's wings are almost transparent. तिसरा वाक्य आहे, The meaning of this passage seems quite transparent. चौथा वाक्य आहे, The water is so transparent that we can see the fishes swimming. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.